नमस्कार, education tech YouTube चॅनलमध्ये पुन्हा एकदा आपले मनपूर्वक स्वागत आहे. कर्मचाऱ्यांबाबत सरकारचा मोठा निर्णय, मंत्रिमंडळाच्या बैठकीत झाले मोठे निर्णय. तर 1 जानेवारी 2024 रोजी सेवेत असलेल्या तर 24 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना मिळणार आता प्रत्यक्ष लाभ. चला तर पाहूया ही आनंदाची बातमी. त्यापूर्वी चॅनलला नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवनवीन अपडेट मिळविण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही अत्यंत महत्त्वाची आणि आनंदाची बातमी आपल्या इतर सहकारी मित्रांना शेअर करायला विसरू नका. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला सुद्धा विसरू नका. सोमवारी झालेल्या मंत्रिमंडळाच्या बैठकीत एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आलेला आहे. आता राज्यातील खाजगी मान्यताप्राप्त शाळेतील शिक्षकेतर कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजनेचा लाभ देण्याबाबत मंत्रिमंडळाच्या बैठकीत अखेर मान्यता देण्यात आली. त्यासाठी 53 कोटी 86 लाख खर्चास शासनाने मान्यताही दिली आहे. गेल्या अनेक वर्षापासून या मागणीसाठी आंदोलन करणाऱ्या महाराष्ट्र राज्य माध्यमिक शाळा शिक्षकेतर महामंडळाचा लढा यशस्वी झाल्याची माहिती समोर येत आहे. खाजगी मान्यताप्राप्त शाळेमधील कर्मचाऱ्यांना आश्वासित प्रगती योजना लागू करण्याची मागणी शिक्षकेतर मंडळाकडून अनेक वर्षापासून करण्यात येत होती. त्यासाठी अनेकदा अनेक आंदोलनेही करण्यात आली होती. महामंडळाच्या नुकत्याच सावंतवाडी येथे झालेल्या अधिवेशनात हा प्रश्न मार्गी लावण्याचे आश्वासन शालेय शिक्षण मंत्री दीपक केसरकर यांनी दिले होते आणि त्यानंतर आता मंत्रिमंडळाच्या बैठकीत घेतलेल्या निर्णयामुळे आता प्रलंबित मागणी अखेर मार्गी लागलेली आहे. या निर्णयाची आता तातडीने अंमलबजावणी करण्यासाठी महामंडळ प्रयत्न करणार आहे. 1 जानेवारी 2024 रोजी सेवेत असलेल्या आणि 1 जानेवारी 2024 पूर्वी 24 वर्ष पूर्ण झालेल्या कर्मचाऱ्यांना याचा प्रत्यक्ष लाभ 1 जानेवारी 2024 पासून मिळणार आहे. 1 जानेवारी 2024 पूर्वी सेवानिवृत्त मृत्यू झालेल्या कर्मचाऱ्यांनाही हा लाभ मिळण्यासाठी आता प्रयत्न करणार असल्याचेही संघटनेकडून सांगण्यात येत आहे. पुन्हा भेटू आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये नवीन अपडेट्ससह. तोपर्यंत आनंदी राहा, काळजी घ्या. नमस्कार.